आज पण सांगतो तुम्हाला सामान्य सर राजसाहेब ठाकरे यांचे आम्ही छाबे आहोत आणि आज पण भूमिपुत्रांच्या अगोदर यांचा विमान अदानीचा आणि जो एअर इंडियाचा करार झाला आहे जर स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा नाव नाही दिला तर आज यांचा विमान या ठिकाणशी ठिकाणावरनं कसा उडतो तेच आम्ही बघतो नमस्कार जय महाराष्ट्र मी रामदास पाटील पनवेल तालुका अध्यक्ष आणि आमचे सर्व सहकारी आणि भूमिपुत्र आपण बघितले असेल की बरेच महिन्यापासून वर्षापासून जो एक स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा लढा चालू आहे आंतरराष्ट्रीय नवी मुंबई एअरपोर्ट पनवेल तालुका उलवानोट या ठिकाणी जो नाव त्या ठिकाणी द्यायचा आहे यासाठी आमदार असतील किंवा भूमिपुत्र असतील सर्वांचा लढा चालू आहे पण याच्यामध्ये विषय असा येतो की जे सरकारमध्ये आहेत जे सरकारमध्ये आहेत त्या आमचं म्हणणं आहे की सरकारचे जे पुढाकारी पुढाकार घे घेणारे आहेत त्याही पक्ष सरकार बाजूला ठेवून भूमिपुत्रांच्या सोबत लढा दिला पाहिजे जसं मनसे म्हणून आम्ही आज पण त्यांच्यासोबत उभे राहू त्यांच्यासोबत उभे आहोत सोबत लढा देत आहोत लढा लढ्यामध्ये आज अदानी आणि एअर इंडियाचा जो एक ॲग्रीमेंट आणि करार झालेला आहे त्या कराराच्या माध्यमातून सांगतो आतापर्यंत जे स्थानिकांचं प्रकल्पग्रस्तांचं भूमिपुत्रांचं जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्र प्रलंबित आहेत जसं पहिला प्रथम स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव दुसरं रोजगार तिसरा व्यवसाय हा फक्त भूमिपुत्रांनाच भेटला पाहिजे पण या सर्व विषयामध्ये इथले जे खासदार आहेत मावळचे सिरांग आप्पा बारणे हे काय करतात एक वेळ तरी त्या भूमिपुत्रांच्या सोबत उतरलेत का कधी त्यांची भूमिका आहे केंद्रामध्ये सर्व पत्रव्यवहार असतील किंवा त्या ठिकाणी बसून तो नाव सेक्शन करून घेणं ते त्यांचं काम आहे मग भूमिपुत्रांनी हो एवढ्या मोठ्या संख्येने जर त्यांना निवडून दिलेत तर त्यांचा पुढाकार आम्हाला दिसत नाही तो पुढाकार त्याही घ्यावा मनसेने देखील निवडून येण्यासाठी त्यांना सहकार्य केलेला आहे आज पण सांगतो तुम्हाला सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचे आम्ही छाबे आहोत आणि आज पण भूमिपुत्रांच्या अगोदर यांचा विमान अदानीचा आणि जो एअर इंडियाचा करार झाला आहे जर स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा नाव नाही दिला तर आज यांचा विमान या ठिकाणशी ठिकाणावरनं कसा उडतो तेच आम्ही बघतो एकही विमान उडू देणार नाही ही मनसेची ठोक भूमिका आहे एकही विमान उडू देणार नाही ही मनसेची ठोक भूमिका आहे स सर्वप्रथम पहिला जो नवी मुंबईचा एअरपोर्ट होतो आहे जास्त वर्ष दीड दोन वर्ष झाली असतील तरी ही लोकनेते दिभाबाटी साहेबांचा अजून कुठलाही नामकरणाचा अजून कुठलाही मुद्दा केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्राचा राज्य सरकार असेल यांच्याकडनं अजून कुठलाही ठोस अजून निर्णय या विमानतळाचा अजून काही झालेला नसल्यामुळं आता आम्ही त्यांच्या ज भूमिपुत्र म्हणून आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं या विमानतळाला जर लोकनेते पाटील साहेबांचं नाव जर या लोकांनी दिला नाही तर याच्यापुढं या, या लोकांना आमच्या रोषाला सामोरं जावंच लागेल जय महाराष्ट्र मी उडवा शहर अध्यक्ष मनसे राहुल पाटील मी आपण सर्व सांगू इच्छितो की लोकनेते दिपा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्हा भूमिपुत्रांना जो काय मिळला आहे तो त्यांच्या कृपा असत्याने मिळला आहे पहिला आम्ही भूईन झालो आणि या एअरपोर्टसाठी शासनाला आम्ही आमची राहती घरं दिली बेघर झालो दोन वेळा प्रकल्प बाधित होत असताना आज जर आ, या एअरपोर्टला जर दिपाटल साहेबांचं नाव देत नसतील तर आमचा या विमानतळाला विरोध असेल ठामपणे इथे एक सुद्धा विमान आम्ही उर पुरवू देऊ शिकणार आहे अशी महाराष्ट्र निवडणुक सेनेची एक ठोक भूमिका आहे आणि जो विमानाला साथ देण्याला आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त बाधित एकत्र होऊन या विषयाचा आणि आम्ही निषेध करतो ज्या आमदार खासदार जिथले असतील हे स्थानिक लोकांचा न विचार करता परस्पर विचार करून जे स्वतःची पोली भाजत आहेत ही पोली भाजू नये फक्त प्रकल्पग्रस्तांचा नव्हे तर टिपा पाटील साहेबांचा नाव या एअरपोर्टला लागलंच पाहिजे हे आमची सर्व भूमिपुत्रांची जय हिंद जय महाराष्ट्र